जळीत हत्याकांडाचा उलगडा करण्यास स्थानिक गुन्हे शाखा पथकाला यश मुख्याध्यापिका पत्नीच निघाली मारेकरी धरणगाव येथील लिटल ब्लॉसम इंग्लिश मीडियम स्कूल या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत प्ले ग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे क्लब स्केटिंग कराटे फ्रेंच लँग्वेज फोनिक्स रोप मलखाम डान्स ड्रामा अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल धरणगाव जिल्हा जळगाव यवतमाळ येथील एका तरुणाचा निर्घून खून करोड मारेकऱ्यांनी पुरावे नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह ज्वलनशील पदार्थ ओतून जाळून टाकण्याची घटना लोहारा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चौसाळा जंगल शिवारात जळलेल्या अवस्थेत आढळून आला होता दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पथकानं तपास चक्र फिरवत मृताची ओळख पटवली आणि मृतक शिक्षकाची मुख्याध्यापिका पत्नीच मारेकरी निघाली दरम्यान या प्रकरणी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत करणारे निधी संघर्ष तीन बालकांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय शंतनू अरविंद देशमुख असं पती शिक्षकाचं नाव आहे तर निधी शंतनु देशमुख असं मारेकरी मुख्याध्यापिका पत्नीचं नाव आहे शंतनू आणि त्याची पत्नी निधी हे दोघे जण यवतमाळच्या सनराइज इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये शिक्षक आणि मुख्याध्यापिका आहे या दोघांमध्ये नेहमी वाद व्हायचा याचाच वचपा काढत पत्नी निधीने पती शंतनूची हत्या केल्याची कबुली पोलिसांसमोर दिली आहे पंधरा पाच पंचवीस रोजी पोलीस स्टेशन लोहारा हद्दीमध्ये चौसाळ्याच्या जंगलामध्ये एक अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये एक मृतदेह मिळून आला होता आम्ही घटनास्थळावर जाऊन सर्व आमच्या आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी घटना घटनास्थळावर गेलो आणि मृतदेहाची पाहणी आणि घटनास्थळी पाहणी केल्यानंतर आम्ही तपासाची चक्रे फिरवली आमचे जे गोपनीय सूत्रधार आहे किंवा गोपनीय आहे यांच्याकडून माहिती संकलित करणं सुरू केलं त्या अनुषंगाने आम्हाला अशी माहिती मिळाली की जे दारवा रोडचे जे बार आहेत या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली की शंतनू देशमुख नावाचा जो इसम आहे ते त्यानंतर तेरा तारखेपासून हा घरी नाही आहे आणि तो बारमध्ये जो रेग्युलर रुपयाला प्यायला जातो त्या ठिकाणी तो आलेला नाही आहे अशी चर्चा आमच्यापर्यंत आली आणि ज्या लोकांनी चर्चा केली आम्ही त्यांना मग त्यांना विचारपूरसाठी ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आम्ही विचारलं त्यांनी सांगितलं की तेरा तारखेपासून आमच्याकडे शंतनू देशमुख आलेला नाही तो रेग्युलर यायचा पण तो आलेला नाही त्याच्यानंतर आम्हाला आम्ही त्यांनी त्यांची माहिती पटवली फोटोग्राफ त्यांना दाखवले आम्ही मृतयाचे त्यांनी फोटो पा बघितले आणि ज्या इस्माबद्दल त्यांनी आम्हाला माहिती दिली चंद्रनु देशमुख त्या दिवसचं त्यांचं शर्ट घातलं होतं त्यांनी आणि घटनास्थळावर आम्हाला त्या कलरचे काही कपडे मिळाले त्याच्यामध्ये ते थोडेफार मिळणारे होते आम्हाला तो धागा मिळाला तपासासाठी त्या अनुषंगाने तो कुठे राहतो आम्ही त्या ठिकाणी जाऊन पूर्ण माहिती घेतली त्याची जी पत्नी आहे निधी निधी तिवारी तिचं पूर्वीचं नाव सध्या निधी देशमुख हिची आपण पूर्ण माहितीला विश्वास माहिती घेतली विचारपूस केली तिच्या बोलण्यामध्ये तफावत आढळून आली त्या अनुषंगाने तिला अधिक विचारपूस केली असता तिने संबंधाने तिच्याकडून तिचे पती शंतोनू देशमुख याच्याकडून तिला जो त्रास होत होता त्याला कंटाळून तिने ती ते पाऊल उचलले की तिला खून करून त्या खून करून त्याचा मृतदेह विल्हे विल्हेवडला तिने ठरवलं त्यासाठी तिने पॉयझन तयार केलं त्या पॉयझन तिला तेरा तारखेला पाजलं त्याला दिलं त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्या मृतद्याची विल्लावेट लावण्यासाठी तिच्याच ते ट्युशनमधले जे मुलं होते विद्यार्थी त्याचा उपयोग त्यांनी केला मृतद्याची विल्हे विल्हेवाट लावण्यासाठी तीन विधी संघर्षाच्या बालकाचा त्यांनी उपयोग केला या तपासामध्ये आम्हाला स्थानिक इन्फॉर्मर तसेच काही गोष्टी तांत्रिक माहिती आम्ही ती घेतली त्यानंतर आरोपी आणि तिच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे इतर हिसम विधी संघर्ष बालक यांच्याकडून काही तांत्रिक पुरावे मिळाले त्यांना अधिक केली त्यांनी पूर्ण गुन्ह्याचा घटनाक्रमाला उलगडून दाखवला अशा प्रकारे हा अत्यंत गुंत गुंतागुंतीचा जो गुन्हा होता हा उघडकी झालेला आहे लोकनायक न्यूज